सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पन्हाळा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठीची मीटिंग झाली, त्याबद्दल राज्य शासनाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले जातात आणि त्या प्रयत्नाला यश यावं यासाठी आम्हा सगळ्यांच्याच लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं सातत्यानं पाठलाग आहे. लोक आणि लोकभावना, विकास आणि लोकभावना या दोन्हीचा मेळ घालून काम करणं म्हणजेच आम्हा सगळ्यांचं काम आहे. त्यामुळे तिथल्या स्थानिकच्या नागरिकांचा विचार करून घेणं, त्यांच्या सूचना घेणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. एका बाजूला या सगळ्या वारसा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्याची नियमावली जी आहे ती पूर्ण करणं हे एका बाजूला प्रशासकीय काम आहे, पण लोकांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांना ज्या गोष्टी योग्य आहेत ते पटवून देऊन त्यांना सुद्धा त्यांची संमती मिळवून आम्ही पुढे जाणार आहोत. नाही, एक मुद्दा मी मला जो सांगायचा आहे ते राहिलं, तुम्ही तुमचाच विचार करा. आज कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं Mahayuti चं सरकार आलं आणि Mahayuti चं सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं शंभर दिवसांचा प्रोग्राम दिला होता. या शंभर दिवसांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्या सगळ्या प्रश्नांना, अनेक रखडलेल्या अशा पद्धतीच्या प्रकल्पांना, नवनवीन अशा सगळ्या प्रशासकीय कल्पनांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनंतर राज्यात जे काही काम चांगलं झालं त्या राज्यातल्या सगळ्या चांगल्या कामामध्ये kolhapur अग्रभागी आहे. kolhapur चा प्रत्येक विभागातलं काम हे त्या सगळ्यांमध्ये अत्यंत उजवं ठरलेलं आहे. त्यासाठी सा साहजिकच राज्याच्या नेतृत्वानं सुद्धा kolhapur आतल्या प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक टीमचं अभिनंदन केलेलं आहे. आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही आमच्या जिल्ह्याच्या सहपालकमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ, आमच्या जिल्ह्याचे प्रमुख नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान एक मे पासून आपण सुरू करतोय. या एक मे पासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानामध्ये प्रत्येक विभागानं दोन योजनांचा लोकांसाठीचा अधिकाधिक उपयोग करून घ्यावा की ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला जे प्रशासकीय यंत्रणेकडून अपेक्षित असतं ते काम अधिक गतिमान, अधिक पारदर्शी आणि लोकांना प्रशासकीय यंत्रणेचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपयोग झाल्यानंतर काय होऊ शकतंय त्यासाठीचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीच्या अभियानाची सुरुवात एक मे पासून आम्ही करतोय. ज्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये एका बाजूला जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला कलेक्टरांच्यापासून सर्वच्या सर्व एच ओ डीज आणि त्याचबरोबर तिथल्या तिथल्या स्थानिकचे सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणेतल्या लोकांना बरोबर घेऊन प्रत्येक विषयावर एका बाजूला जिल्हा स्तरावर आणि दुसऱ्या बाजूला तालुका स्तरावरती सुद्धा आपण या सगळ्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने जनता दरबार घेणं, लोकांच्या सूचना आणि लोकांच्या तक्रारींचं निराकरण करणं आणि प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून लोकांना किती चांगल्या पद्धतीनं आपण न्याय देऊ शकतोय त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण महाराष्ट्रासमोर kolhapur अतिशय चांगल्या पद्धतीनं ठेवेल अशा पद्धतीच्या एका अभियानाची सुरुवात करतोय. या सगळ्या अभियानाला एका बाजूला शासकीय यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींची खूप चांगल्या पद्धतीच्या सहकार्याच्या माध्यमातून हे अभियान यशस्वी करण्याबद्दलचा निर्णय आज जिल्हाधिकारी कार्यालयातल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांच्या बरोबरच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.